बघ आईच्या गावात गेला की ते उडून जाते गाडी सगळी. आईच्या गावात यो गावात हा टपका ये पण बघ. आ, काम पच्चीस झालेला आहे मित्रांनो आज आपला. आ, हे बघ, हे बघा, हे बघ कवड्या बापा बापा. चला तुम्ही बघू शकता, हे बघा पूर्ण जाल पूर्ण भरलेला आहे आणि अजून पण उडते बघा. ही बघा पूर्ण उड आली आपल्या जालावरती. आज आपला काम पुरा फुल झालाय, पण हे काढायला कमसे कम दोन अडीच तास जाणार मजबूत वाले. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माहीमचा कोळी या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही मित्रांनो आम्ही चालले आहेत पालू फिशिंग करण्यासाठी. तर आम्ही आता पालूची जाळं भरतोय. हे बघा पालूची जाळं, ही खास आम्ही पालूची जाळं म्हणजे पालू ह्याला सर्व शिंगाली पालू सर्व लागते मिक्समध्ये. आज तुम्हाला दाखवतो कशी फिशिंग असते आणि किती किती लागते, म्हणजे किती जास्त लागते पालू या जाळा. आता आपलं इंजन आहे टू पॉईंट फायचा. आता आपण चालू करून आपण चालू करून चाललो आहे फिशिंगला.
ही आपली अजून एक होडी आहे, ही मोठी होडी आहे. आपल्याला डबा पाहिजे तर डबा घेतोय. ही आपली दुसरी मोठी होडी आहे. याच्यामध्ये आपली दुसरी रावसांची जाळं भरलेली आहेत. तर मित्रांनो चला बघूया आज किती आपल्याला पालू आणि इतर कुठले इतर दुसरे कुठले किती मासे भेटतात ते. तर मित्रांनो आता आपण जाळं मारायला सुरुवात करतोय. तर बघूया आपल्याला आता काय भेटतं.
मित्रांनो तुम्ही मावरा बघू शकता केवढ्या जास्त उडतोय बघा. मावर उचलून बघा ना दिसतंय का नाही. हा मित्रांनो आता आपण घ्यायला सुरुवात करतोय. तर तुम्हाला आता स्टार्टिंगला हे बघा लागलेली दिसते स्टार्टिंगला. टोपी ठेवतो ना मित्रांनो आपलं हे बघा
हे प्रभू येशू, तुझ्या नावात जाल भरू दे देवा. धन्यवाद येशू.
बघा पुरा कचऱ्यासारखी लागली आपल्याला आज. पूरा अख्खा आपला जाल आज भरलेला आहे पालूनी. और नको माझ्या करू मित्रांनो, अख्खा मस्त आज काम झालेला आहे बघा, पुरा किड्यासारखा लागला आपल्याला.
हे डुबवा झाला काय. धन्यवाद येशू. Thank you Jesus, praise Jesus.
पुरा कचऱ्यासारखी लागली.
आवाज दाखव आवाज कॅमेरा.
देख जाल पुरा पालूनी भरलाय बघा, किंवा आपली पूर्ण जाळच पूर्ण बुडवलेली आहे, बघू शकतात. हे बघा पूर्ण बुचच दिसत ना आपली, अशी जाळ आपली बुडवले आहेत.
लाख लाख माऊली शो धन्यवाद.
ए पालू लाग लाग पालू,
दाबून लाग दाबून लाग, होडी भरून दे देवा माऊली शो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आपला काम पच्चीस झालेला आहे.
Hallelujah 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 hallelujah.
आपले जाळा पूर्ण भरले आहेत.
भरून दे भरून दे भरून दे. धन्यवाद. ठोक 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 उडाले बघ.
ए उडाले,
ठोक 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 लाख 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 ते उडाले उडाले.
खेच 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 खेच,
लाख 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 भर बाबा.
रे रे पालू.
हो धन्यवाद धन्यवाद.
हे मित्रांनो बघ उडाली, जालावरती उडाली आपल्या. खेच खेच डॅडी खेच.
जाल बुडवा जाल बुडवा.
बघ काय जाम लागतो.
हम्म
चाल चाल
बघ आईच्या गावात I I गेला किती उडून जाते गाडी सगळी.
तुला बोलतो
I I च्या गावात यो च्या गावात हा टपका ये पण बघ. आ, काम पच्चीस झालेला आहे मित्रांनो आज आपला. आ, हे बघ, हे बघा, हे बघ कवड्या बापा बापा. ना तुम्ही बघू शकता, हे बघा पूर्ण जाल पूर्ण भरलेला आहे आणि अजून पण उडते बघा. ही बघा पूर्ण उड आली आपल्या जालावरती. आज आपला काम पुरा फुल झालाय, पण हे काढायला कमसे कम दोन अडीच तास जाणार मजबूत वाले. खेच खेच डॅडी, खेच खेच ना, हे लागेल ती, लागत राहील रे. खेच जा, खेच जा, खेच जा. हा हा असं असं खेच, वाढेल का. शिंगाली आहे, शिंगाली आहे.
बाजूला ठेव, ह्या कोपऱ्यात ठेव.
थांब थांब, काढते ना तिला. शिंगाली पण आले, शिंगाली. अर्धी धावते रे ती बघ, तू घे ना, ती ठोकरून जाते अख्खी. शिंगाली आली, शिंगाली आली. आईच्या गावात बघ कवडं उडते. आपला जाल आज पूर्ण भरलाय, पूर्ण मावऱ्याने भरला मित्रांनो.
मित्रांनो आपली फिशिंग करून झालेली आहे आणि हे बघा आपली पूर्ण होडी फुल, आपली होडी फुल झाली आहे मावळ्याने. आता आम्ही घरी जाऊन हिला काढणार पूर्ण, कमसे कम दोन अडीच तास जाणार आम्हाला. मित्रांनो ऑलमोस्ट आता आपली झालेली आहे. हे तुम्हाला दाखवतो, एवढी बाकी आहे थोडीशी आणि ही एक टप निघाला आहे आणि इथे आहे थोडी आपली काढलेली बघा, म्हणजे एवढी काढायची अजून. तर मित्रांनो ही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.